श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नमः अष्टनाथ नमः सिद्धं नमस्तु. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पार्वती पतये हर हर महादेव. गोपाळ कृष्ण महाराज की जय. साथी असं त्र्यंबकेश्वरा काशी विश्वनाथा कोपनेश्वरा. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नमो शिव शंकर पार्वती पतये हर हर महादेव. बोले बोले शिव बोले. असा दिसतोय आपला ब्रुनो. आणि मी माझ्या आईची थैसाकर घेऊन हाताची तिच्या पाया पडून मी निघालोय एका वेगळ्या प्रवासाला, एक कणखर प्रवास, ठाणे टू अयोध्या. खूप वेळ झाला आहे, खरं म्हणजे खूप लवकर निघणार होतो मी. मला निघायला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप वेळ झाला आणि त्यात अजून एक दोन गोष्टी राहिल्या होत्या, त्या पण माझ्या ऑर्डर केलेल्या, त्या लेट आल्या, त्याच्यामुळे आम्ही लेट निघालो. ॲक्च्युली मला टेंटची स्टिक नव्हती भेटत होती, ती टेंटची स्टिक यायला मला खूप वेळ झाला, त्याच्यामुळे मी एवढा लेट निघालो. आणि कसा ब्रुनो कसा दिसतोय हे सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा सगळ्यांना, म्हणजे तुमच्यासोबत दुसऱ्यांना पण बघायला बरं वाटेल. माझा आणि आपल्या ब्रुनोचा एक वेगळा खणकर प्रवास. आता त्याला बोलल्या बोलल्या बघा कसा वरती चढेल लगेच, कारण त्याला कळालं की आपल्याला कुठेतरी एवढे कपडे वगैरे घातलेत म्हणजे खूप लांब जायचं, म्हणून त्यांनी शेपूट आली. आता हळूहळू माझे मित्र जमा होतील आणि सगळे फोटो वगैरे काढायला लागलेत. सगळ्यांना जरा एक वेगळं वाटतं. तसेच माझ्या मित्रमंडळांनी खूप मला मदत केली, हेल्प मला खूप केली. माझी बॅग भरण्यापासून बॅग पॅकिंग केली, खूप सारी मदत केली माझ्या मित्रांनी मला. आणि काही काही मित्र तर खरंच कामावरनं लवकर आले होती, मी निघालो आहे म्हणून. अशा तऱ्हेने मी कसा दिसतो आपला board, Thane to Ayodhya, YouTube @SplendorBoyBruno, @Manoj Vinod, Manoj.Gosavi 1595 Instagram.
बस खाली. चला गणपती बाप्पा जय श्रीराम.
मोरया, जय श्रीराम.
आ गया, चलो.
हा फोड दिले आजचे, चप्पल निघाले, फोड दिले आजचे, फोड
दोन्ही फोड, दोन्ही फोड.
दोन्ही, फोड दोन्ही.
एक लिंबू आणा ना कोणीतरी जरा ते. असं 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 फिरव.
ए इथे फेक, राईटला फेक, लेफ्टला.
एक लेफ्ट में फेक, एक राईट में फेक.
हा चल चल. आणि एक तिकडे साईडला वो भी
होय फोड.
एक लेफ्ट को डालने का, एक राइट को डालने का.
फोड. उलटा नको फोडू, सरळ फोड, सरळ फोड, ए सरळ फोड.
अरे उलटा कर शेंडी इकडे कर.
हा.
हा
त्या साईडला फेक, हा त्या साईडला फेक.
हा तो त्या साईड टाक. अरे त्या साईड टाक.
अरे इधर ही वाट लगाना. हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
झाली आमची सगळी तयारी, मी निघालो अयोध्याला. जय श्रीराम, जय जय श्रीराम, नमो पार्वती पतये, हर हर महादेव महादेव महादेव, अलख निरंजन सब दुःख वंजन. तऱ्हेने आमच्या ब्रुनोच्या डॉक्टर मॅडम आलेल्या आहेत ब्रुनोला भेटायला. मी जाणार होतो, तिला सांगितलं होतं, तेव्हा ती आमच्या इथे राहते वाडीमध्ये, ती बघायला आली आहे ब्रुनोला. आणि अशा तऱ्हेने आपल्याला इथनं पहिले जायचं आहे आता सावरकर नगरला. सावरकर नगरला माझा मोठा भाऊ माझी वाट बघतोय तिकडे, त्याला भेटून मग पुढे आपण आपल्या प्रवासाला एक वेगळा प्रवास, एक वेगळा प्रवास, खणकर प्रवास. म्हणजे या प्रवासाला खूप सारी, म्हणजे दोघंच आम्ही सोलो चाललो आहे, तर खूप सारी मजा येणार आहे. आणि त्यात अजून मला भरपूर काही शिकायला भेटेल की नेहमी माझी आईच ब्रुनोला बघत असते. आणि अशा तऱ्हेने आता आम्हाला लवकरात लवकर निघावं लागेल आणि आपला प्रवास म्हणजे थांबून थांबून होणार आहे. आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्याशी जाताना सांगेल की ब्रुनो तुम्हाला दिसेलच की म्हणजे ब्रुनोला मी कसं ट्रेन केलं आहे. त्याला स्पेक्स घातला आहे, त्याला कॅप घातली आहे, तो झटकून काढणार नाही. त्याला 2 वर्ष झाले, तो बो घातला आहे. ते सगळ्याच्या गोष्टीची मी त्याला सवय लावली आहे एक लहानपणापासून. आणि त्यामुळे तो त्या गोष्टीमुळं, त्या अँगलमुळे त्याचा क्यूटनेस खूप दिसून होतं. आणि सगळे मला विचारपूस सगळे वाडीत थांबले होते की कधी निघतोय, काय निघतोय. त्याच्यामुळे अर्धे जणं, भरपूर सारे जणं निघून गेलो, कारण का आपला टाईम झाला म्हणून. आता भरपूर जणं आपल्याला भेटले असेल. तसंच आता आपण चाललो आहे सावरकर नगरला. मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसंच सावरकर नगरला आपल्या मोठ्या भावाला भेटायला, हे ब्रुनोच्या आणि माझ्या मोठ्या भावाला भेटायला, अक्षयदादाला भेटायला चाललो आहे आम्ही. जाऊ आता हळूहळू हळूहळू आमचा प्रवास सुरू करू. आणि तुमच्या भेटीस तर मी तर तुम्हाला नेहमीच आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जुडून राहावा. मी तुम्हाला नेहमीच तुम्हाला ब्रुनोबद्दल काही ना काहीतरी एक वेगळं सांगत जाईल, दाखवत जाईल त्या गोष्टी. आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड कमेंट आणि बेल आयकॉन दाबा. आणि हे मित्र माझे मला इथपर्यंत सोडत आलेले. आता हा चालला आहे त्याच्या घरी इकडं लेफ्ट मारून कॅडबरी सिग्नलवरून, आणि मी कॅडबरीवरून चाललो सावरकर नगरला.
त्याला बाय मी करून निघालो मी आता सावरकर नगरला. कॅडबरी सिग्नल करणं क्रॉस आणि लवकरात लवकर आत्ता आपण जाणार आहे आपल्या प्रवासाला. सावरकर नगरला भेटून आपल्या भावाला नंतर जाणार आहे आपण आपल्या प्रवासाला. तो प्रवास म्हणजे ठाणे टू अयोध्या, एक वेगळा प्रवास, एक वेगळा प्रवास, कणखर प्रवास, एकदम कणखर. खरंच म्हणजे मला वाटलं नव्हतं की मी ॲक्च्युली अजून एक जण येणार होता, पण तो ऐन टायमावर कॅन्सल झाला, कारण त्याला गावाला जावं लागलं, म्हणजे जायचं आहे त्यांना गावाला, म्हणून त्या लोकांनी कॅन्सल केलं, म्हणजे त्यांनी कॅन्सल केलं त्या पोरांनी, माझ्या मागून बसून येणार होता. कारण का एक से भले दो, एक से भले दो तर होतेच, एक से भले दो तो असता तर कसं जरा अजून मला आधार भेटला असता गाडी चालवायला किंवा काय. पण आपली टूर निघाली लास्टला सोलो, आणि सोलो मी आत्तापर्यंत शिर्डीचीच हे केलेली मी सोलो आत्तापर्यंतची. आता ह्याच्या पुढे मी निघालो आहे ठाण्यापासून अयोध्यापर्यंत, एक वेगळा प्रवास. मला खरं म्हणजे आता मला आश्चर्य नाही होते, मी ठाण्यावरून अयोध्याला निघालो आहे आणि एक वेगळा प्रवास होणार आहे आपला. कारण का आपण ठाण्यावरनं थांबत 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 सांगू शकत नाही की आपल्याला जायला किती दिवस लागणार आहेत, काय आहे, कसं आहे, ॲक्च्युली मी कुठे थांबणार आहे, काय आहे, माझं काही एक फिक्स नाही आहे. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच की आपण कुठे थांबतो आहे, काय करतो आहे, काय नाही करत आहे, आणि ब्रुनोला जेवण काय घालतो आहे, परत ब्रुनोची आंघोळ वगैरे सगळं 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 दिसणार आहे. ऑल ऑफ म्हणजे ब्रुनोबद्दलची माहिती तुम्हाला मी सगळी देणार आहे त्याच्यामध्ये, की ब्रुनो माझा कसा आहे, काय, म्हणजे आपला ब्रुनो कसा आहे, काय. आणि तुम्हाला एक माझी कळकळाची विनंती, मी आपल्या ब्रुनोला घेऊन चाललो आहे तर आपला समजून सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्ही बेल आयकॉन दाबताल तर तुम्हाला समजेल की मी पुढची व्हिडिओ कधी टाकली आहे, काय केलं आहे ते. सगळ्यांनी नीट माझ्यावरती आणि आमच्या ब्रुनोवरती लक्ष द्या, कारण का तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करणार, समोरच्याला पाठवणार, तेव्हाच ते फिरणार. कारण का कुत्र्याला कोण घेऊन आत्तापर्यंत, म्हणजे मी तरी बघितलं आहे की एवढ्या लांब फिरून आहे यूट्यूबर एक, बट मी कसं एक वेगळा प्रवास, वेगळाच प्रवास असणार आहे आपला. आणि मी ब्रुनोला पुढे बसतो याचं कारण आहे की जी समोरून पब्लिक येते त्यांना तो आपला मागचा बोर्ड पण दिसतोय आणि आपला ब्रुनो पण दिसतोय. आणि आपण ब्रुनोला जसं तयार केलं आहे त्या अँगलनी मी आत्तापर्यंत बघितलं आहे की जेवढ्या मला लोकांनी बघितलं आहे, ब्रुनो माझ्या पुढे बसतो ना तेव्हा कोणाच्या तोंडावरती दुःख असेल किंवा रडू असेल ना तर ते 2 सेकंदात माझा ब्रुनो गायब करतो. कारण का ब्रुनो आपला जरी सावळा असला, काळा असला तरी आपला ब्रुनो हँडसम दिसतो. आणि आपण आपल्या ब्रुनोला तसं तयार केलं आहे, कारण का समोरच्या व्यक्तीचं महत्त्वाचं आहे, समोरच्या व्यक्तीच्या तोंडावरती हसणं महत्त्वाचं आहे. समोरचा व्यक्ती खुश तर आपण खुश ना. कारण का हॅपी अँड लाईफमध्ये कधी पण हॅपी राहायचं. आणि आपण खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ब्रुनोसोबत जाताना. आपण संवाद तर होईलच, म्हणजे मी बोलत राहील, तुम्ही ऐकत राहाल, बघत राहताल. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जेवढ्यांपर्यंत पोहोचवताल ना तेवढं एक मस्त वाटेल. आणि आपण तसेच आता पोहोचलेलो आहे सावरकर नगरला, माझ्या भावाच्या इकडे. इकडे माझं दुसरं घर आहे. माझा मोठा भाऊ राहतो, माझी काकी, काका, मोठा भाऊ, छोटा भाऊ. मला अशा तऱ्हेने आपण आलेलो आहे आणि थोडा त्यांच्याशी संवाद वगैरे साधून आपण कसं करणार आहे, काय करणार आहे, त्यांच्याशी बोलून वगैरे मग आपण आपल्या पुढच्या प्रवासाला निघणार आहे. आणि ब्रुनो हा खूप म्हणजे कपडे घातल्यावर ब्रुनो एवढा अँटिक वाटतो ना की मलाच वाटतं की आयुष्यपत माझीच नजर लागेल का काय ह्याला, असं तसं हे ते. कारण का तो प्रॉपर म्हणजे त्याला मी 2 वर्ष आले त्याला मी शिकवलं पुढे बसायला. त्याला 3 महिन्याचा असतापासून मी त्याला सगळं शिकवलेलं आहे. तेव्हा मी आत्ता हे 2 वर्ष मी सगळं शिकवून वगैरे त्याला मी आज फायनली म्हणजे फायनली एका प्रवासाला निघालो आहे. एक वेगळा प्रवास, एक वेगळा म्हणजे वेगळा प्रवास, एक वेगळा प्रवास, एक कणखर प्रवास. खरंच खूप मजा येणार आहे या प्रवासाला आपल्याला बघायला गेलं तर. आणि तुम्ही सगळे माझ्यासोबत जुळून तर राहतानाच सगळ्यांनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब कराच, हे परत एकदा सांगतो मी. कारण का तुम्ही जर करणार तर मी अजून मला मोटिवेशन भेटणार, मी अजून अजून अँटिक व्हिडिओ बनवणार. अजून मला खूप साऱ्या व्हिडिओ बनवायचे आहेत पुढे, अँटिक व्हिडिओ बनवायचे आहेत. म्हणजे मला हसवायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी ब्रुनोला फुल तयारीत करून समोरच्या व्यक्तीचं जे जे हसतं आहे ना त्या तोंडावरचं ते ब्रुनोला बघून ते पटकन येतं. समोरच्या व्यक्ती खुश होतो म्हणजे होतोच, हे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवेल. आता नाही दाखवणार लगेच, पण नक्की तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवेल की म्हणजे पब्लिकची रिॲक्शन, पब्लिक टेन्शनमध्ये असते आणि ब्रुनोला बघते तेव्हा कसं होतं ते.
आणि अशा तऱ्हेने आता माझे सगळे माझा भाऊ, परत माझे मित्र आणि सॉरी जर कोणाची म्हणजे फोटो वगैरे घ्यायचे राहिले असतील तर सॉरी सगळ्यांना. आणि लक्ष असू द्या माझ्याकडे. आणि माझा भाऊ वगैरे आलेला आहे. हा माझा मोठा भाऊ आहे अक्षय गोसावी. मी ब्रुनोचा थोडा सेटअप करतो आहे, कारण का फोटो वगैरे काढायचं काम चालू आहे आमचं. आणि तसंच बघायला गेलं तर फोटो मला 2-3 आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी टाकले नाहीत. सॉरी, परत एकदा बोलतो मी. आणि आता लवकरात लवकर आपण सावरकर नगरवरून निघणार आहे आपल्या प्रवासाला, एक सोलो यात्रा एका प्राण्यासोबत, तोच म्हणजे आपला प्रिय बुनो. आणि आपले मित्र सगळे आलेले आहेत, सगळे मित्र आलेले आहेत. बरं वाटलं मला त्यांना भेटून, ते आले, मला पण खूप बरं वाटलं. मी त्यांना भेटलो जायच्या अगोदर. आणि हळूहळू आपण भेटत जाऊ. आणि खरं तर थोडा लेट होईल हा ब्लॉग टाकायला, कारण का एवढं सगळं निघाबिगाच्या घाईमध्ये याच्या त्याच्यामध्ये थोडं मिसमॅच झालं आहे.